आज लवकर घेतलेला आहे बघा मी. सकाळचा डबा बनवते. मिस्टरांचा, पोरीचा डबा बनवते. कारल्याची भाजी बनवणार आहे, भरून कारलं बनवणार आहे. त्यासाठी मी मसाला ओलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट थोडं टाकलं आता, कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण, अद्रक सगळं बारीक करून घेतले.
मग तुला उठून तिकडे नाही जायचं का? हा?
अर्धी वाटी ओले खोबऱ्याची घेतलेली, भरपूर झालं ते. झाला तुमच्या सर्वांचा चहा पाणी? आम्ही चहा घेतच नाही दोघंही. थोडे वाफवून घेतल्यानंतर कसं कारल्याचा कडूपणा कमी होतो. नमस्कार, शुभ सकाळ. कोण आहे? थोडे कारले मी वाफवून घेतलेले ना, मीठ आणि थोडंसं लिंबू किंवा चिंच टाकून वाफवले ना तर कडूपणा पूर्ण जातो आणि अजिबात कारलं कडू होत नाही. आणि मसाल्यामध्ये थोडंसं लिंबू हे टाकले ना, चिंच किंवा लिंबू आणि गूळ टाकला ना, मस्त टेस्ट येते. मुलींना सुद्धा कारलं कोणी खात नाही बघा, माझ्या मुली खातात, त्यांना आवडतं.
शुभ सकाळ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना. ग्रेव्ही आवडते ना तुला?
झाला का चहा पाणी सर्वांचा?
तेल टाकून घेतले.
Shrikant Kamble, good morning.
Good morning ताई, गुड मॉर्निंग दादा.
श्रीकांत दादा.
काय चाललंय? Good morning.
Family लोक, राजश्री ताई, तुषार भाऊ नमस्कार.
शुभ सकाळ सर्वांना. भरून कारले बनवते.
ताई काय बनवताय?
कारले बनवते.
भरलेलं कारलं बनवते. राजश्री ताई या खायला.
काल मी बोलले होते लाईव्ह वर कमी वापरून ठेवलं, म्हणजे मी बाहेर गेलते रात्री तेव्हा, मग आता बनवते, त्यांच्या डब्यावर बनवते, मुलींच्या आणि त्यांच्या.
हो.
राजश्री ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई.
हो, कळलं कळलं. काय नकोय?
श्रीकांत भाऊ म्हणतात ताई काय बनवताय?
कारलं बनवते.
भरलेलं कारलं बनवते.
ओलं खोबऱ्यामधलं.
रात्री मोबाईल सुरू ठेवला होता का गुड नाईटचा? हो, 10 मिनिटं ट्रायल घेत होतो.
मला माहित नाही, मी झोपले होते मुलींना घेऊन.
असंच 10 मिनिटं ट्रायल घेत होतो, मला झोप नव्हती येत त्याच्यासाठी.
उरलेलं मसाला त्याच्यावर घालते परत.
हो, मी सकाळीच हिला सांगितलं राजश्री ताईंनी, तुषार भाऊनी रात्री मेसेज केला होता. शुभ सकाळ सगळ्यांना. झाला का?
एका साईडला आता कारलं होईल, एका साईडला चपात्या. इकडे एक मिनिट दाखव बरं त्याला पण.
जयश्री करते, जयश्री करते स्वयंपाक. हो का? आमचा पण एकीकडे स्वयंपाक चालू आहे, मला माझी तयारी चालू आहे ड्युटीला जायची.
चल, टाकले आता थोडेसे. मी त्यांची
व्हिडिओ अडकतोय मध्ये मध्ये. हा नेटवर्कचा इश्यू आहे भाऊ. आता दिसतंय का व्यवस्थित?
बा.
आता व्यवस्थित दिसते का? कॉमेंट चला.
मेथी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हो, कोणा कोणाला ड्युटीची सकाळी सकाळी घाई आहे, ड्युटीला जायचं. नवीन जॉईन झालेल्या सर्वांना शुभ सकाळ.
झाला का चहा पाणी सर्वांचा?
चहा पाणी झालंय का? काय बनवलं नाश्त्यात? मी नाश्त्यात काही नाही बनवलं. मी डायरेक्ट आज डबा बनवते.
राजश्री ताई काय बनवताय तुम्ही?
काय बनवलं राजश्री ताई तुम्ही नाश्त्याला काय बनवलं? काहींचं नाश्त्याचं टाइम असेल. मी शक्यतो नाश्ता सकाळी सकाळी कधी बनवते, कधी नाही बनवत. मुलींना कधी कधी फळच खाऊन जातात, ऍपल वगैरे.
ऍपल कधी ऑरेंज वगैरे असल्या खाऊन जातात त्या. त्यांना सकाळी चपाती किंवा असं म्हणजे नाश्ता वगैरे नको नको असतं.
बाय बाय घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं बाय.
इतके वेळ माझा रोजचा स्वयंपाक होत राहतो, मुलींना आंघोळ घालत राहते. माझे मिस्टर गेले आंघोळी घालायला त्यांना, ते घालते आंघोळ आज.
घालून सूट बूट टाय, बाय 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 बाय, घालून सूट बूट टाय,
मुलींना आंघोळी घालता घालता गाणे चालले त्यांचे.
फॉरेनला धनी माझं गेलं ग बाई, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाई.
कमेंट करताय मला, आमचे डायरेक्ट जेवण असतात. हो का? हो, सकाळच्या वेळेस कधी भेटतो टाइम, कधी नाही भेटत, त्यासाठी डायरेक्ट जेवणच बनवायला घेते. आज त्यामुळे घालते त्या पुरीची चालले बरोबर.
आमच्या मुलींची परीक्षा आहे 8 दिवसापासून.
हो, परीक्षा चालू होते आता, त्यांचं चालले ओरल तोंडी परीक्षा.
सर्वांनी बेस्ट ऑफ लक म्हणा आमच्या बाबूला.
सर्वांनी बेस्ट ऑफ लक म्हणा आमच्या मुलींना, त्यांचं चाललंय आम्हाला बेस्ट ऑफ लक म्हणा म्हणून.
आज नाही, आज नाही, पुढच्या दिवसात. टॉवेल देता.
एक मिनिट एक मिनिट, आंघोळीला गेले, टॉवेल नाही घेतले, टॉवेल देते त्यांना.
घालून सूट बूट tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय.
बरोबर, टॉवेल घे. टॉवेल घे.
धनी माझं गेलं ग
झालं.
आम्हाला काही नको, कारण आम्ही
बाय.
हा, खा की इथं ये.
काही नको त्याला काही.
कारलं तिला सांगितलं डब्यावर कारलं नको, इथं खाणार आहे, डब्यावर नको कारलं.
आम्हाला डब्यावर बोलायच पाहिजे.
बनवलंय बनवलंय. जास्त करून त्यांना आता इकडली सवय जास्त झाले.
आज थंडी वाजते.
ऐ, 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 ऐ.
हा बघ, ते काका मावशीने बेस्ट ऑफ लक पाठवले तुम्हाला.
Thank you मन. मोबाईल मध्ये नको जाऊ, लांबून म्हण thank you.
Thank you.
ऐकायला आले का? Thank you बोलले.
तुला नाही काय.
जा बाहेर, कपडे घालून घे.
मला थंड वाजते, थांब.
फॅन बंद आहे, जा बेडरूम मध्ये जा.
या सर्वांनी नाश्ता करायला.
कारल्याची भाजी चपाती खायला या. मुलींना शक्यतो आपल्या आता काय होतंय, मुलींना आम्ही इकडं कर्नाटकला राहून राहून त्यांना आपल्या म्हणजे महाराष्ट्रात जे आपण खातो बाजरीच्या भाकरी, भाजी वगैरे, त्यांना ते आता कमी होत चाललं.
कुणा कुणाला आवडतो या.
ते इकडलं जेवण जास्त आवडायला लागलं. म्हणजे बॉइल्ड राईस, इकडे जास्त बॉइल्ड राईस चालतो. इकडे जास्त हीट असतं ना, त्यासाठी बॉइल्ड राईस आणि दही जास्त खातात तिकडले लोक. मुलींना तेच आवडतं. ते म्हणत राहतात बॉइल्ड राईस वगैरे. मी बनवले त्यांच्यासाठी बॉइल्ड राईस, त्यांना बनवून घेतलंय आणि नंतर भाजी चपाती बनवायला घेतले.
आई म्हणते आम्हाला दही पाहिजे बोलायला.
काय स्वयंपाक मध्ये बॉइल्ड राईस माहित आहे का काही जणांना? बॉइल्ड राईस माहित आहे का? मला माहित नव्हतं बॉइल्ड राईस, इकडे आल्यापासून मला पण माहित झाला. कोणाला बघायचंय का बॉइल्ड राईस कसा असतो? एक मिनिट दाखवते मी.
कपडे घे, कपडे घे.
एक मिनिट, कमेंट जरा जरा वाचव, मला खाली केस होत नाही.
नमस्कार सर्वांना. त्रिशाताई खूप स्पीड आहे स्वयंपाकामध्ये. हो हो ताई, भाऊ एकदम स्पीड मध्ये आहे. 120च्या स्पीडनी बनवते चपात्या. एकदम लाटून ठेवायच्या चपात्या आणि नंतर गॅस व करून पटपट भाजून घ्यायच्या लवकर.
हे बघा, बॉइल्ड राईस दिसतोय का?
बॉईल राईस बनवते मुलींसाठी.
हा बॉईल राईस आहे, एवढा मोठा असतो आणि तो कच्चा असल्यानंतर रेड असतो, लाल कलरचा असतो. हा बॉईल राईस आहे.
इकडं कर्नाटकला काय आहे, हीट जास्ती आहे, तर हा राईस खाल्ल्यानंतर जरा थंड असतो.
थंड असतो पोटामध्ये, खूप थंड आहे भात आहे. मी बनवून ठेवलाय.
आमच्या मुलींना लागतो, आम्हाला नाही आवडत, पण मुली खातात.
आहे आहे.
तुषार भाऊ नमस्कार. तुषार भाऊ शुभ सकाळ.
हा, गुड मॉर्निंग बोलते.
झाला का चहा पाणी तुमचा तुषार भाऊ?
बा तुम्ही जरा हात काढा, हात काढा, हात काढा, हात काढा मला.
माझी कामावर जायची तयारी चालू आहे. लॉस्ट PUBGM काय म्हणतात हेमंत? ओके, सॉरी, काही काहींच्या कॉमेंट्स वाचल्या नसतील त्याच्यासाठी क्षमस्व.
तो तांदूळ दाखव जरा. तर मी ते ठेवला आता तो रेड कलरचा.
हा अशा प्रकारचा तांदूळ असतोय, लाल असतोय, थोडा बॉईल केलेला असतोय.
ते ठेवू मला.
यात हीट नसते का? नाही नाही दादा,
नाही नाही, हा भात ऍक्च्युली काय होतं, इकडले लोक जर बनवलं ना, ते आज सकाळी जर बनवलं तर ते उद्या सकाळी सुद्धा खाऊ शकतात, पाण्यात घालून खातात.
इकडचं लोक आहेत ना भाऊ, चपाती खायला घाबरतात, कारण चपाती हीट असते, त्याच्यासाठी कोणी इकडे लवकर चपाती खात नाही. पण आम्ही रोज चपाती खातो, आम्हाला काही नाही होते.
एक म्हणजे आपल्याला सवय म्हणून आपल्याला काय वाटत नाही.
आणि या साईडला एवढी गरमी आहे ना, हे लोक हे खायचं नाही, ते खायचं नाही, ते खायचं नाही, असं भरपूर गोष्टी हे करतात.
आणि चपाती इकडं शक्यतो घरी कोणी बनवत नाही चपाती, विकतच्या चपात्या असतात. दुकानात पॅकेट भेटते, 75 रुपयाच्या 10 चपात्या भेटतात. 75 रुपयाच्या 10 चपात्या, त्या पण अशा लाटलेल्या असतात कच्च्या, त्या असतात. त्या घरी आणून हे करायच्या, भाजायच्या. पण त्या ऍक्च्युअली कसं होतं, त्या खायला म्हणजे आम्हाला नाही आवडत, आम्ही अजून आणल्या पण नाही. आणि मी जिथे राहते तो मालक आहे, तो एकटाच राहतो. त्याच्या मुली मुलगा ते दुबईला असतात. आणि त्यांनी एकदाच म्हणजे मी त्याला चपाती दिली, त्याला खूप आवडली. तो डेली आता रोज चपाती घेऊन जातो माझ्याकडून. रोज संध्याकाळच्या त्याच्या चपात्या असतात माझ्याकडे. तो म्हणतो म्हणजे बोलतो तुमच्या चपात्या खूप अशा सॉफ्ट असतात, खायला पण मस्त लागतात. आपण कसं मीठ वगैरे टाकतो ना थोडंसं, खायला पण जरा चव येते ना. आणि विकतच्या चपात्यात मी ते काहीच नसतं ना, खाली लाट म्हणजे मशनीतून येत असतं. एवढीच चपाती असते, एवढीच चपाती असते एक हात एवढी. आणि ती जर हॉटेलमध्ये जर गेलं खायला तर ती 10 रुपयाला एक चपाती असते आणि खूप पातळ असते. उगा ते ते बघ, मी छोटे छोटे कपडे ठेवले ना तुमचे तिथं.
आई, आई,
दुकानाच आहे. हा, तुझंच आहे का?
अच्छी काय चिकट चिकट.
काय भात सांडला असेल तुझा.
हं?
राईस सांडला असेल ना. चला तर मग घेऊ का निरोप? कमी कधी शिप होणार? आम्ही आता म्हणजे माहित नाही मुलींचं तर शिक्षण चालू आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या म्हणण्याचा अर्थ काय, इकडं येणार म्हणजे कायमचं तिकडं राहायला येणार का? आता गावी कधी येणार ते? गावी आम्ही पुढच्या महिन्यात येणार आहे आणि कायमचं गावी राहायला येणार ते माहित नाही मला तरी. म्हणजे माझी तरी इच्छा आहे. आता मुलीला इथे शाळेत टाकलं तर. बाबूची आहे का? डबल आहे का बाबूची?
नाही, एकच आहे.
मग तू तिकडे गेलती का? अक्काकडे नेली होती का? हा, मग तिकडं असेल.
आई, हे करू का?
हा, घाल. तर पुढच्या महिन्यात आमचं गावाला यायचं तिकीट आहे आणि माहित नाही आम्ही कायमचं कधी येणार आहे. इच्छा तर आहे गावाला यायची, म्हणजे गावालाच राहायची मुलींना घेऊन. मला असं वाटतं मुलींना घेऊन आपण गावालाच यायचं, पण हे म्हणतात गावाला राहिल्यानंतर, मी इकडे राहिल्यानंतर असं कोण बघणार, काही आजारी वगैरे पडल्यावर मुली, त्याचं सुद्धा असं हे होतं. आणि आता एक एक हिशोब केला तर, म्हणजे एक विचार केला तर इकडं शिक्षणाचं वगैरे व्यवस्थित आहे असं वाटतं. मग 10 वर्ष तरी कमीत कमी तर काढले पाहिजे मुलींसाठी. त्यासाठी मुलींची 10वी पर्यंत इथं शिक्षण झालं म्हणजे नंतर गावीच. कारल्याचं झालंय, कारलं बंद, कारल्याचा गॅस बंद केला. चला तर मग करू का बंद? तिकडे थांबा मग. हो, मुलींसाठी थोडे दिवस तरी मुलींसाठी थांबावं लागेल ना. मग काय होतं, आता मोठी मुलगी सेकंड स्टँडर्डला आहे, छोटी मुलगी आता पुढच्या वर्षी फर्स्ट स्टँडर्डला जाईल, मोठी मुलगी थर्ड स्टँडर्डला जाईल. मग अर्ध शिक्षण इकडं होतं, अर्ध शिक्षण तिकडं होतं. त्यासाठी आता म्हणजे आपलं मराठी आणि हिंदी थोडं थोडं सेम आहे आणि मग त्यांना तिसरी पासून हिंदी चालूच होतं, मग एवढं टेन्शन नाही. आपलं मराठी आलं पाहिजे, म्हणजे हिंदी आलं तर मराठी सुद्धा त्यांना वाचता लिहिता यायलाच. आणि आमची घरी जे बोलतो आम्ही मराठीतच बोलतो त्यांच्याशी.
आम्ही म्हणजे त्या भरपूर हे करतात, ते इंग्लिश त्यांच्या संग बोलायला बघतात, पण मी किंवा ते सुद्धा बोलण्याचं हे करतो. आम्ही मराठीच बोलतो. आणि आई होती तर आई पूर्णच अशी एकदम गावची भाषा बोलायची, तर त्या पण शिकाय म्हणजे पूर्ण तसंच बोलायच्या. आता कधी कधी थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणजे त्यांना समजत नाही. जेवढं आम्ही घरात मराठी होईल तेवढं मराठीच बोलत राहतो त्याच्याशी. आहे तेच करता. ओके.
ओके, बाय राजश्री ताई, बाय.
गरम झालं.
जरा बाहेरचा परिसर दाखवतो. थोडा बाहेरचा परिसर दाखवतो. ही डॉगी आहे आमची, जुली जुली जुली. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जबाळा आतमध्ये जमी आलो. जय शिवराय. शुभ सकाळ. झाला का सर्वांचं चहा पाणी? कसं वाटतंय आमच्या इकडचं सकाळचं वातावरण? शुभ सकाळ सगळ्यांना. जय शिवराय. झाला का चहा पाणी सर्वांचा? हे काय आहे सांगा पाहू बरं. सुपाऱ्या आहेत हे. आमच्या रूम मालकाची सुपाऱ्यांची शेती आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा पाणी? कसं आहे आमच्या इकडचं सकाळचं वातावरण? नारळाची झाडं, सुपाऱ्यांची झाडं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर मग भेटूया पुन्हा. लाईव्ह खूप मोठी होत चालले. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. असाच सपोर्ट करा. Ashwini Somoshi comedy channel आहे. धन्यवाद सर्वांना.